मालेगावजवळ चार किलो गांजा जप्त तीन आरोपी अटक मालेगाव तालुका पोलिसांनी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पाटणे फाटा राष्ट्रीय महामार्गाजवळ कारवाई करत चार किलो चारशे छप्पन्न ग्रॅम गांजा अंदाजे किंमत एकोणनव्वद हजार एकशे वीस रुपये असा मुद्देमाल जप्त केलाय अटक आरोपी अमजद खान अहमद खान त्रेचाळीस वर्ष राहणार किलो ग्रॅम गांजा जप्त फिरोज खान युसुफ खान वय तीस राहणार हिंगलाज नगर दोन किलो एकशे साठ ग्राम किलो गांजा जप्त अब्दुल रज्जाक सफदर खान वय पंचावन्न राहणार अब्बास नगर एकशे पासष्ट ग्रॅम गांजा सदर आरोपींनी विनापरवाना बेकायदेशीरित्या गांजा बाळगल्याने डी पी एस अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक काळे करीत आहेत वृत्त संकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव